Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मैं डॉक्टर सोहेल अख्तर सैफुद्दीन मुजावर, संस्थापक अध्यक्ष, मरहूम सैफुद्दीन ताजुद्दीन मुजावर बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित New Life Multi Clinic and Research Centre, Shantinagar, Desainagar Road, Nai Zindagi, Majrewadi. आपण आता हे व्हिडिओ करण्याचा किंवा बातमी देण्याचं कारण असं आहे की आपल्या संस्थेमार्फत तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली मी, माझी पत्नी व प्रशांत पी इंगळे, MBBS, obstetric gynaec, स्त्रीरोग तज्ज्ञ, अशा या टीमनुसार गरीब लोकांसाठी व गरजू लोकांसाठी 2 ते 3 हजार रुपयामध्ये नॉर्मल डिलिव्हरीचे जर पेशंट असतील तर त्यांना त्या सेवा देण्याचं काम आम्ही सुरू करणार आहे. तर आता तो बऱ्यापैकी सुरू झालेला आहे. आपण सध्या आता घरी भेट देऊन डिलिव्हरी करत आहोत. भविष्यात ह्याचं जसं जसं पुढं हा उपक्रम वाढत जाईल तर आपलं एक स्वतःचं पण एक युनिट काढण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तर गरीब गरजू जे काही स्त्रिया किंवा त्यांच्या माता भगिनी असतील, तर ज्यांना नॉर्मल डिलिव्हरीसाठी अडचण येत आहे किंवा जाण्या येण्यासाठी खर्च होत आहे, तर त्या व्यतिरिक्त नई जिंदगीच्या परिसरातील व इतर सोलापूर परिसरातील नागरिकांनी आम्हाला संपर्क साधावा असं मी आवाहन करतो. तसेच आपल्या प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला आपण शुगर, बीपी जे म्हणतो आपण, मधुमेह, रक्तदाब या गोष्टींचा आपण विनामूल्य, मतलब एक रुपया न घेता औषधं, उपचार व तपासणी व काही क्षुल्लक काही टेस्ट असतील तर त्या टेस्टसुद्धा आपण मोफत करण्यात येत आहेत. आणि हा उपक्रम आता एक वर्ष झालं सुरू आहे. तर आता हे नवीन नॉर्मल जी प्रसूतीचा उपक्रम आहे हा या महिन्यापासून सुरू करण्याचा उद्देश आम्ही संस्थेमार्फत केलेला आहे. सर्व हक्क हे संस्थेचे असतील, नियम किंवा बदलण्याचा हक्क किंवा काही एखादा पेशंट घ्यायचा नाही घ्यायचा, हे सर्व हक्क संस्थेकडे असतील.
सर, आपलं डिलिव्हरी तुम्ही इकडेच करणार आहे का क्लिनिकमध्ये का घरी जाऊन करणार आहे?
आता सध्या जर म्हटलं तर आता आपण होम डिलिव्हरीच करायला लागलोय, कारण आपल्याकडं आता अजून मुबलक तेवढी जागा किंवा उपकरणं हे आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही. तर फक्त एक किट असेल, डिलिव्हरी किट म्हणतो आपण त्याला, जे पोर्टेबल असतो. पोर्टेबल जसं ऑक्सिजन असतं तसं पोर्टेबल डिलिव्हरी किट घेऊन आपण होम डिलिव्हरी देणार आहोत, म्हणजे घरी जाऊन पेशंटच्या डिलिव्हरी करणार आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.